नमस्कार शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट जनरेशन फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जवळपास 20-22 एकराच्या शेतामध्ये आलो आहे आणि जे मालक आहेत सुभाष काका जाधव बहिरगाव, हा त्यांचा प्लॉट आहे आणि गेली 20 म्हणजे 30 ते 35 वर्ष ते स्वतः टोमॅटो करताय. तर आज योग आल्यामुळं आपण त्यांचा थोडक्यात त्यांच्याशी चर्चा करू की या टोमॅटोचं नियोजन कसं केलं आहे, काय केलं आहे. तर काका, तुमचा एक थोडक्यात परिचय आमच्या शेतकऱ्यांना द्या. तुम्ही कधीपासून टोमॅटो वगैरे करताय आणि टोमॅटो का करताय? जसं
माझं नाव सुभाष रामराव जाधव, मुक्काम पोस्ट बहिरगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. ओके. आता हे जे टोमॅटो लावलं आहे आपण डोळ्यासमोर दिसतंय, म्हणजे नजर पुरेल ते शेवटचं झाड ना, तिथपर्यंत आपला टोमॅटो आहे. आणि इकडं वरती
इकडे त्या रस्त्यापर्यंत जे मोठे झाडं दिसतात तिथपर्यंत आहे.
रस्त्यापर्यंत हे जे मोठाले झाडं दिसतात तिथपर्यंत टोमॅटो आहे. तर हे लागवड कधी केली?
लागवड आपण ऑगस्टला केली, एक 6 पासून चालू केली तर 10-11 पर्यंत.
6 ते 10. आणि व्हेरायटी
व्हरायटी सिंजेंटा कंपनीची 6 व्हरायटी लावलेली आहे.
6 व्हेरायटी लावली. आणि लागवडीचं अंतर किती ठेवलं आहे?
1.75 म्हणजे 1.75 फुटापर्यंत.
म्हणजे 1.75 बाय 5 फूट दिसते.
हां.
बरं, आता एवढं टोमॅटोचं नियोजन करताना एकाच टायमाला तुम्ही 20 एकर, 20 किती एकर आहे?
आता 24 एकर लागवड केली आपण.
24 एकरची लागवड आहे पूर्ण. तर याचे मॅनेजमेंट म्हणजे याची तुम्ही व्यवस्थापन कसं करता? कारण की शेती हा एक व्यवसाय आणि तुम्ही, मी बघितलं आहे, कारण डोळ्यानं पाहिल्याशिवाय माणसाला अनुभव येत नाही, याला सोपं नाही एवढं मॅनेजमेंट करणं.
हां.
तर याची तुम्ही कशी व्यवस्था केली, काय केली लागवडीपासून, आता तुमचं काय प्लॅन आहे आम्हाला थोडक्यात शेतकऱ्यांना माहिती मिळावी.
आजकाल काय झालं शेती, आजकाल असं झालं शेती करणं म्हणजे एक कंपनीसारखं काम झालेलं आहे.
हां, करेक्ट. हो,
आणि त्याला जर समजा आपण सगळंच त्याची मशागतीपासून, शेणखतापासून आणि मॅनपॉवरपासून जर असं जर विचार केला तर त्याला सर्वतोपरी आपल्याला वाहून झोकून द्यावं लागतं, त्यावेळेस काम चालतं सगळं.
झोकून द्यावं लागतं. हे स्वतःची कंपनी म्हटल्यावर सहज साहजिक आहे, माणूस कामच करणार.
हां हां. आणि जर समजा आपण इतर जर भाजीपाला वगैरे जर करायला गेलो तर लेबरचा जास्त प्रॉब्लेम येतो.
हां,
याच्यामध्ये लेबरला बी काय होतं, दोन पैसे समजा आता काही कामं अशा राहतात, समजा टोमॅटो तोडायचे, मग त्यांना कॅरेटवर भेटतं, मग कॅरेटवर भेटतं ते थोडं सकाळी लवकर लागून आणि रोज आपल्याला कसं जास्त पडेल या हिशोबानं मग लेबर आपल्याकडे अवेलेबल होऊन जातं.
उत्स्फूर्तपणे करतात, जास्त मिळत अवेलेबल होऊन जातं.
जर समजा त्यांना बी जर समजा नुसतं आपलं खायापुरतंच जर समजा मिळालं तर मग लेबर तुमच्याकडे थांबणारच नाही, जर दुसरे इतर पिकं घेतले तर.
ओके. आता एवढं 24 एकर आहे म्हटल्यावर याचं खतांचं फवारणीचं नियोजन कसं केलं जातं? म्हणजे मनुष्यबळ मॅनेज कसं करता वगैरे, सोर्स कुठून मिळतो तुम्हाला?
काय होतं, काही कामं जे आहे ना जास्त करून आपण म्हणतो बा उक्ते देतो बा आपण.
उगते म्हणजे कॉन्ट्रॅक्ट नाही देतो आपण, सरळ ठेक्यानं दिल्यासारखे, एवढ्या एकरात फवारणी करून द्या.
हां, कॉन्ट्रॅक्टमध्ये देतो. हां, नाही फवारणीचं नाही करत, फवारणीचं नाही, इतर जे समजा तार लावणं, या बांबू लावणं, सुतळे समजा याचं जे नियोजन आहे ते समजा कॉन्ट्रॅक्टवर चालतं.
हां, इतर जे काम आहे कॉन्ट्रॅक्टवर चालतं.
हां, आणि जे पाणी द्यायचं, खतं वगैरे द्यायचं ते स्वतः करावं लागतं आपल्याला. त्यासाठी माझा मुलगा आहे, आता त्याचं इंजिनिअरिंग कंप्लीट झालेलं आहे, पण तो नोकरी काही करत नाही, तो शेतीच करतोय माझ्यासोबत.
अच्छा, अरे वा. आणि ही खूप महत्त्वाची म्हणजे विषय तुम्ही मांडला आहे की इंजिनिअरिंग दादांनी करून शेतीला अवलंबलं आणि तुम्ही डोळ्यासमोर बघताय 24 एकर आणि एक कंपनीसारखं आहे. आणि मी जे म्हणतोय की शेतकऱ्याला इथून पुढं ज्याचं काळी जे वाघाचं त्यानंच टोमॅटो करावं, इथेही सरळ सरळ काकांना लागू पडतंय. म्हणजे जो डेअरिंग धरण भाव येो का न येो शेतीमध्ये टिकून राहावं लागतंय. काका, आता रोगराईचं झाला विषय, आता जे पाण्याचं मॅनेजमेंट मी बघितलं बघा येताना तुम्ही नाले वगैरे काढले, तर ही खूप छान आयडिया, ही तुम्ही मला कशी मिळाली? कारण बाकी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अजून काही बघितलं नाही एवढं खास नियोजन, कारण हे तुमचं टप्प्याटप्प्यात पण आहे आणि मोठमोठ्याला तुम्ही नाले काढलेले दिसलेत.
का होतं, आम्ही 2001मध्ये 2001 नाही 2004-5ला मी रायपूरला गेलो होतो, छत्तीसगड रायपूरला, विमल चावलाचं यांच्याकडे प्लॉट बघण्यासाठी.
हां हां, छत्तीसगड रायपूर.
ते त्यावेळेस काहीतरी 700-800 एकरवर शेती करत होते त्यांचं, आणि लीजवर घेऊन करत होते शेती.
ओके.
तर त्याच पद्धतीनं आपण आता याच्यातली जरी आता मी सांगतोय आमची ही घरची शेती नाही याच्यातली पूर्ण, हे 12 एकर जवळपास याच्यातली लीजवरची आहे, खालचे प्लॉट, हां खालची लीजवरची आहे आपली.
हां, स्वतः तुम्ही लीजवर घेतली काही खालचा पट्टा? बर.
आणि इथून जे सोलारचं दिसतंय ना, सोलारपासून वरचं आणि हे वरचं प्लॉट हे आपला आहे स्वतःचा, आणि एक पलीकडे साईडचा जो दिसतोय ना 3 एकर, हां तो 3 एकरचा, हां हां तिकडचा वरचा तो प्लॉट तो 3 एकर आपला घरचा आहे, बाकीचं सगळं लीजवरचं आहे.
हा, हे सोलार इकडचं तो त्या आंब्याच्या पलीकडून नाना चालता, त्या नानाच्या पलीकडून घरचा आहे. ओके.
आणि दुसरी जी 5 एकर लागवड केलेली ते समोरचं डोंगर दिसतंय ना, हां भाटा मारुती म्हणतात त्याला, तिला ते मंदिराच्या बाजूला तिथं 5 एकर, तिथं लहान भाऊ बघतो मॅनेजमेंट त्याचं, म्हणून अशी 3 ही मिळून 24 एकर झालेली आपली.
हा येऊ समोरचा डोंगर. हां, बर. 24 एकर तुमचं झालं आहे, म्हणजे एक व्यवस्थापनच तुम्ही प्रॉपर ठेवलं आहे.
हां
आता तुम्हाला अपेक्षित उत्पादन किती आहे 24 एकरातून, किती क्रेट निघतील किंवा किती उत्पादन निघेल म्हणजे एक सध्याच्या?
तर त्याला रेट किती मिळते त्याच्यावर डिपेंड राहील खास म्हटलं तर.
हां,
पण आम्ही आता पहिले मिळायचं ॲव्हरेज सुरुवातीला 1800-2000 कॅरेट निघायचे पहिले, पण आता मोठ्या मुश्किलनं 1200-1400 पर्यंत जातोय आपण.
अच्छा, एकरी किती निघत आहे? याच्या मागचं काय कारण आहे सध्या, म्हणजे 1800 1200वर आलो आपण?
कारण कंटिन्यू भाजीपाला पूर्ण आपल्या एरिया आहे 10-20 गावाचा, हां तो हे खूप दिवसापासून भाजीपाला कंटिन्यू करता आणि ड्राय होतच नाही एरिया.
हां, तुमचं हे बहिरगाव, कन्नड, माळीवाडा, जमिनीची क्वालिटी समजा कसं ड्राय होतच नाही आहे.
आता आपण आता हे पावसाळ्यातले लावले, आपल्या अगोदर बी इकडे ह्या साईडला लावलेला आहे ना, हा आपण ऑगस्टमध्ये लावला तो जुलैचा प्लॉट आहे, त्याच्या अगोदर खाली लावलेला आहे एक जणांनी जूनचं लावलेलं आहे.
हा, ते समोर बघितलं आहे मी तो. जूनचा प्लॉट आहे.
मग आता आपला संपन ज्यावेळेस आता ऑगस्टचा ज्यावेळेस संपत येईल ना त्यावेळेस परत लोक कोणी फेब्रुवारीत लावतं, कोणी मार्चमध्ये लावतं, कोणी परत मेमध्ये लावतं, म्हणजे ड्राय एरिया होत नाही.
हां, कोणी मार्चमध्ये लावतं, म्हणजे ब्लँकच नाही आहे, म्हणजे होतच नाही,
त्याच्यामुळं किडीचं जे आहे ना प्रादुर्भाव कंटिन्यू चालूच आहे, त्याच्यामुळं सगळं पेस्टिसाईड हे सगळं पूर्ण त्याचा तो पण खर्च वाढतोय आणि ॲव्हरेज पण घटतंय.
चालूच राहतो तो पण. ओके, पण तुम्ही याला ओव्हरकम कसं करता, म्हणजे जास्त प्रॉब्लेम आल्यानंतर तो कसा तुम्ही त्याला अवॉइड करता, जे प्रॉब्लेम येणार नाही बा समस्या?
आता आपण गंज त्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये चालायचा प्रयत्न करतो, पण हां करतो, पण मग तरी बी ना त्रास होतोच तरी पण त्याचा.
प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करता मी शक्यतो. ओके. बाकीच्या टोमॅटो शेतीपेक्षा तुमच्या शेतीमध्ये अजून काही असा डिफरन्स? आता एक डिफरन्स तुम्ही पाहिला, तुम्ही पाणी काढलं. शेतकरी मित्रांनो, दुसरा डिफरन्स तुम्ही बघू शकता, स्वतःच्या शेतामध्ये रस्ता आहे, म्हणजे इथेच रस्ता नाही. जवळपास आम्ही आता डोंगर रांगमध्ये म्हणजे जवळपास किती किलोमीटर असेल बहिरगाव इथून?
bahirgaon इथून 3 किलोमीटर.
3 किलोमीटर आम्ही मध्ये आलो आहे, पण कारनं आम्ही इथं आलो या रस्त्यानं, म्हणजे अशा रस्त्यानं. एक खासियत आहे यांची. अजून तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, म्हणजे एक बाजारभाव आणि आता इथून पुढे टोमॅटो शेती कशी करावी माणसाने करायची जर असेल नवीन शेतकऱ्यांना, जे तरुण आहे, जसं आता आपले भैया स्वतः शेतीमध्ये उतरलेत शिक्षण घेऊन.
काय होतं, करायला अडचण नाही, पण इतर दुसऱ्या याच्यामध्ये नोकरी करण्यात याच्यात मुळात कंपन्या बी तेवढं पेमेंट करत नाही, देत नाही, ते बी कमी पैशात कसं लेबर मिळेल ह्याच प्रयत्नात राहतात ते बी.
ओके,
त्याच्यामुळं आपल्याला आपण स्वतःच जर समजा शेतीच केली ना, याच्यामध्ये दोन पैसे केव्हाही जास्तच मिळतात.
केव्हाही जास्त राहणार. बरं, तुम्हाला एक म्हणजे शेवटचा प्रश्न, आता एखाद्या जर भाव पडले समजा, आता तुमचं 24 एकर वन टाईमला आहे, तर तुम्ही असं टप्प्याटप्प्याने नियोजन करत नाही का?
हां,
किंवा मग आता पडायची वेळ आली तर त्याच्यावर तुम्ही कसं सोल्युशन काढता?
नाही ते टप्प्याटप्प्यानं करायला गेल्यानंतर काय होतं, इकडची कीड इकडच्या प्लॉटची कीड इकडच्या प्लॉटवर येते, इकडच्या प्लॉटची कीड त्या प्लॉटवर जाते.
हां, ओके, ते होतच मग खाली जाते.
मग आपण त्यावेळेस त्याच्यामुळं काय करतो आपल्या, आणि आपली जमीन जी एकदम हलकी खडकाळ जमीन आहे पूर्ण, मग याच्यामुळं काय करतो पावसाळ्यामध्ये पाण्याचं थोडं नियोजन मागं पुढे झालं तरी सहन करते जमीन, आणि हेच आपल्याला हिवाळ्यात उन्हाळ्यात नाही शक्य होत.
खडकाळ जमीन आहे ते दिसतंय ते. हां, सहन करते जमीन. नाही,
मग त्यामुळं आपण ह्या सीझनला घेण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट, 8 घंट्याच्या वर लाईट भेटत नाही.
ओके,
मग 8 घंट्यामध्ये आपल्याला पूर्ण एवढं क्षेत्र भिजवायचं म्हटल्यावर त्याच्यात उन्हाळ्यासारख्या सीझनमध्ये किंवा हिवाळ्यासारख्या सीझनमध्ये शक्य होत नाही.
नाही ते तर आहेच बरोबर.
म्हणून आपण वन टाईम करतो आणि त्यातल्या त्यात कामाला याला त्याला नियोजनाला या वन टाईम केल्यामुळं लेबरला याला सगळ्यालाच काही त्रास होत नाही.
म्हणजे खर्च कमी होतो वन टाईम केल्यामुळे, आपलं म्हणजे प्रोडक्शन कॉस्ट कमी होती, जेणेकरून आपण जास्त क्षेत्रावर लागवड करू शकतो आणि यदाकदाचित थोडे भाव कमी जरी मिळाले तर सहज नफा मिळून जातोय. तर आज मी इथे आलो आणि योगच म्हणता येईल या व्हिडिओमध्ये मिळायचा. काका, तुमचं खरंच मनापासून धन्यवाद, की कारण तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला तुमच्या शेतीचं नियोजन केलं आहे आणि आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही प्रेरणा दिली. कारण आता काय झालं आहे, शेतकऱ्यांचं एकच चालतं आहे की कोणी 20 एकर लावल्यानंतर भाव पडतात, कोणी अमुक लावल्यानंतर भाव पडतात. जर आपण शेतीला कंपनी म्हणून जर नियोजन केलं आणि दुसऱ्यांचं जर ऐकलं नाही, स्वतःचे कामं चालू ठेवले, तर आपण नक्की पैसा करू शकतो. आता हा प्लॉटही एकदम चांगल्या सिच्युएशनमध्ये, याचाही 100% पैसा होईल याची तुम्हाला गॅरंटीच आहे आणि काकांनाही गॅरंटी. त्यामुळं ऐपत स्वतःची तयार झाली पाहिजे. जशी काकांनी स्वतःची एक ऐपत ठेवली, एवढं भांडवल गुंतवून एक वाघाचं काळीज म्हणतो आता शेतकऱ्यांचं, तसं जर असलं तरच टोमॅटो शेती करा, अन्यथा टोमॅटो शेती करू नका. तर आज काका तुम्ही आम्हाला वेळात वेळ दिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा प्लॉट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एवढा प्लॉट लावला म्हणून भाव पडतील ह्या कमेंट करू नका. चालेल मंडळी, राम राम.